हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला आज आपण परत एकदा हा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचं टॉपिक आहे की कोण काय बोलतं याच्याकडे लक्ष न देता आपलं टार्गेट कंप्लीट करायचं. तर मी माझा अनुभव सांगते तुम्हाला. आज मी दोन ते तीन वर्ष तीन वर्ष झाले माझा चॅनल चालू आहे. तर लोक खूप आपल्याला डिमोटिवेट करतात की काय व्हिडिओ बनवते, काय करते, काय करते, हे ह्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं अजिबात. स्वतःमध्ये काय आहे आपल्या ते बघायचं आणि मेहनत करत राहायचं. आता तुम्हाला सांगते, मी मी जेव्हा व्हिडिओ सुरुवात केली टाकायला तेव्हा माझ्याकडे म्हणजे मोबाईल छोटासाच आहे माझा, असं का नाही की मी एकदम जास्त पैशाचा मोबाईल घेतला होता. तर लॉकडाऊन होता आणि लॉकडाऊनमध्ये मुलं घरून अभ्यास करत होती, त्याच्यासाठी मी मोबाईल घेतला होता. आणि त्याच्यासाठी तर असं होतं की असं लोकं आपल्याला बोलतात ना की ते ऐकून आपलं कशाकडे लक्ष लागत नाही, कामाकडे वगैरे लक्ष लागत नाही. कारण आपण सतत विचार करत असतो की अरे हे असं बोललं, ते तसं बोललं. पण मी तुम्हाला खरं सांगते की यूट्यूबमुळे तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष देणं बंद करणार आणि तुम्ही तुमचं काम चांगल्या पद्धतीने करणार. जे काही तुमचं काम असेल, तुम्ही काही जॉब करत असाल किंवा तुम्ही घरून घरी असाल, गृहिणी असाल, तर तुम्ही घरून एखादं काहीतरी छोटंसं छोटं मोठं काम करत असाल की म्हणजे शिलाई वगैरे किंवा काय असं क्लास घेत असाल, तर ते करत करत हे यूट्यूब हे खूप छान आहे. आणि मी खरंच thank you म्हणेन की म्हणजे मला काही काहींनी मला इतकं छान समजून सांगितलं की तू छान व्हिडिओ बनवते, छान कुकिंगचे व्हिडिओ असेच बनवत जा. पण काही लोकांनी इतका त्रास दिला मला की म्हणजे मुद्दामच व्हिडिओ नाही बघायचे, पण असे काहीतरी असं बोलायचं वगैरे. व्हिडिओ तर बघतच नव्हते ते, पण काहीतरी टोमणे मारायचे, असं होतं सगळं. तर मी ह्याच्यातून पण गेलेले आहे, त्यामुळे मी आता मी बंद केलं अशा गोष्टीकडे लक्ष देणं. तर तुम्हाला माझं एकच सांगणं आहे की जेव्हा आपण मेहनत करत असतो ना तेव्हा आजूबाजूला कोण काय करतं हे अजिबात बघायचं नाही. आपलं आपली मेहनत कंटिन्यू चालू ठेवायची आणि आपले जे टार्गेट आहे ते कंप्लीट करायचं, तर आपल्याला यश नक्की मिळणार हे ठरलेलं आहे. त्याच्यामुळे ना डिमोटिवेट डिमोटिवेट होऊन अजिबात व्हिडिओ बंद करायचे नाहीत. मी स्वतःही नाही करणार आणि मी तुम्हालाही सांगते बंद करायचे नाहीत. तर आपण जे होईल ते आपण आपल्या पद्धतीने मेहनत करत राहायची. एक दिवस मोनिटाईज नक्की चॅनल होणार ही गॅरंटी आहे आणि त्याचा त्याच्यातून आपल्याला इन्कमही मिळणार. पण तिथपर्यंत जाण्यासाठी जी आपल्याला मेहनत आहे ती महत्त्वाची करणं गरजेचं आहे. चला, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि परत भेटूया असाच एक व्हिडिओ घेऊन. चला.